राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 31 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी या प्रतीचे नवीन कांदे 600 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर गोल्टा हा 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मुकल साईज कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे मुकल साईज कांदे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये मीडियम साईज कांद्याचे भाव किलो मागे 1 रुपयांनी आज चेन्नई येथे कमी झालेले आहेत. फक्त मोठ्या साईज कांद्याचे भाव जर पाहिले तर ते थोडेसे स्टेबल कालच्या तुलनेमध्ये दिसून येत आहे, स्थिर दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.